गरोदरपणाचा 9वा महिना चालू झाला असेल तर तुम्हाला या 4 गोष्टीकडे लक्ष देणं, विशेष लक्ष देणं खूप गरजेचं आहे. नंबर 1 आहे तो आहाराचे नियोजन. आहार म्हणजे तुम्ही आपल्याला पोषक संतुलित आहार घ्यायचा आहे, ताजा आहार घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही फळभाज्या, पालेभाज्या, फळे, फळांचा ज्यूस अशा गोष्टी तुम्हाला घ्यायच्या आहेत. कॅफिन घ्यायचं नाहीये, चहा कॉफी याचं सेवन टाळायचं आहे. नंबर 2 आहे शारीरिक काळजी. तर यासाठी तुम्हाला हलका फुलका व्यायाम करायचा आहे, घरातील काही हलकी फुलकी कामे करायची आहेत. यामुळे त्या घरातील विशेष करून आपण फरशी पुसू शकतो. यामुळे आपल्याला एक चांगल्या प्रकारचा सोपा व्यायाम होऊन जातो आणि यामुळे स्नायू आपले मजबूत होत असतात आणि पुरेशी झोप घेणे खूप आवश्यक आहे. नंबर 3 आहे बाळाची हालचाल. नवव्या महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला दर 2 तासांनी आपल्याला लक्ष द्यायचं आहे की बाळ किती वेळा हालचाल करत आहे. बाळात जवळपास 10 वेळा तरी हालचाल करत असतं आणि याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जर तुम्हाला बाळाची हालचाल कमी जाणवत असेल किंवा जाणवतच नसेल तर तुम्हाला त्वरित डॉक्टरांना भेटायचं आहे आणि आपलं चेकअप करून घ्यायचं आहे. बाळाच्या हालचालीकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. नंबर 4 आहे मानसिक स्थैर्य आणि आराम. आपल्याला आराम जेवढा गरजेचा आहे तेवढंच आपलं मानसिक ताण सुद्धा आपल्याला घ्यायचा नाहीये कुठल्याही प्रकारचा. मी आपल्या यावरती व्हिडिओ आहेत की डिलिव्हरी कशी होईल, काय आपल्याला नव्या महिन्यामध्ये जास्त झोप येत नाही, पण आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये, विशेषतः तुम्ही जर का पहिल्यांदा गरोदर असाल तर तुम्हाला बरेचसे तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न येत असतात. तुम्ही चांगल्या सहवासात राहा, तुम्ही मौन करू शकता, योग्य सहवासात राहा, मन शांत ठेवा. सकाळी सकाळी थोडंसं तुम्ही ध्यानधारणा करा आणि यामुळे तुमचं मानसिक संतुलन जे आहे ते योग्य प्रमाणात ठेवण्यासाठी मदत करते. तर वाटलं असेल तर जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.